अखेर मंत्रिमंडळ विस्तार दोन ते तीन दिवसापासून राज्यात झाला आणि फडणवीसांनी आता खातेवाटप जाहीर केलेलं दिसत आहे. कोणाला कोणती जबाबदारी आणि कोणती महत्त्वाची खाती मिळाली आहेत ते आपण बघूया. परंतु यामध्ये सुद्धा शिंदे गटावर थोडी भाजपाने आक्रमक अशी भूमिका घेत त्यांना जी अगोदरची महत्त्वाची पदं होती ती आता अजित पवार यांना दिल्याने त्यामध्ये सुद्धा शिंदे गटाला शिंदे गटाने नाराजी व्यक्त केलेली आहे. आपण बघणार आहोत सविस्तरपणे की कोणाला कोणती जबाबदारी मिळणार आहे. त्या अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बातमी सविस्तररित्या आपण बघूया. भाजपा हा मुख्य पक्ष असल्याने त्यांच्याकडेच गृह खातं राहणार आहे. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्याकडेच म्हणजेच मुख्यमंत्र्यांकडेच गृह खातं राहणार आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे महसूल, सार्वजनिक बांधकाम खातं हे सुद्धा भाजपाकडेच राहणार आहे. त्यानंतर पर्यटन, ऊर्जा हे सुद्धा भाजपाच्या ताब्यात राहणार आहे. ही सर्व महत्त्वाची खाती भाजपाने आपल्याकडे घेतलेली आहे. त्यानंतर नगरविकास खातं हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे राहणार आहे. त्यासोबत उद्योग, शिक्षण, आरोग्य खातंसुद्धा हे शिंदे गटाकडेच राहणार आहे. त्यानंतर गृहनिर्माण खातं हे शिंदे गटाच्या वाट्याला यावेळी आलेलं दिसत आहे. त्यानंतर आपण बघूया अजित पवार यांना काय भेटणार आहे. अजित पवारांकडे महत्त्वाचं अर्थ खातं ते शिंदे गटाला पाहिजे होतं, परंतु ते अर्थ खातं भाजपाने अजित पवार यांनाच दिल्याने शिंदे गट हा नाराज झालेला दिसत आहे. शिंदे गटाकडे असलेलं अगोदरचं महत्त्वाचं उत्पादन शुल्क खातं हे अजित पवार यांना दिलेलं दिसत आहे. त्यानंतर महत्त्वाचं महिला बाल कल्याण व विकास खातं हे सुद्धा राष्ट्रवादीकडे म्हणजेच अजित पवार यांच्याच पक्षाकडे राहणार आहे. त्यानंतर म पुढील महत्त्वाचं खातं म्हणजे मदत पुनर्वसन खातं हे सुद्धा अजित पवार यांना दिलेलं आहे. त्यामुळे भाजपा अजित पवार यांच्यावर मेहरबान झालेले दिसत आहे, कारण अर्थ खात्यासहित महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ह्या राष्ट्रवादीला दिल्याने शिंदे गटाची यावेळेस मात्र नामुष्की झालेली दिसत आहे. त्यामुळे येत्या काळात एकनाथ शिंदे यांच्यावर तसेच अजित पवार हे त्यांच्या आमदारांना निधी देतील की नाही अशी सुद्धा अपेक्षा व्यक्त केलेली दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटावर हा अन्याय झाला आहे का, की त्यांना त्यांच्या गद्दारीचं फळ मिळालेलं आहे? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.